नंदुरबार जिल्हा परिषदेच्या चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांच्या अंदाजपत्रकास मंजुरी. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांच्या मूळ अंदाजपत्रकास मंजुरी देण्यात आली आहे. या अंदाजपत्रकामध्ये आरोग्य, शिक्षण, ग्रामीण पाणीपुरवठा व इतर मूलभूत सुविधांवर भर देण्यात आला आहे. जिल्हा परिषदेची बैठक प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी श्रावण कुमार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, मुख्य लेखा व वित्तीय अधिकारी प्रवीण देवरे, उपमुख्य लेखा व वित्तीय अधिकारी मंगेश घोलप तसेच सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यामध्ये अंदाजपत्रकातील महत्त्वाचे अर्थसंकल्पीय वाटप करण्यात आले. त्यात सार्वजनिक आरोग्य विभाग सात कोटी नव्वद लाख रुपये, शिक्षण विभाग आठ कोटी ऐंशी लाख रुपये, महिला व बाल कल्याण विभाग एक कोटी नव्वद लाख रुपये, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग तीन कोटी सहा लाख रुपये, समाज कल्याण विभाग एक कोटी पंचवीस लाख रुपये, ग्रामपंचायत विभाग दोन कोटी पाच लाख रुपये, कृषी विभाग एक कोटी पन्नास लाख रुपये, पशुसंवर्धन विभाग एक कोटी रुपये, जलसंधारण विभाग एक कोटी पन्नास लाख रुपये, पंचायत राज कार्यक्रम तीन कोटी दोन लाख रुपये, बांधकाम विभाग आठ कोटी पन्नास लाख रुपये. यासोबतच जिल्हा परिषदेच्या स्वनिधीच्या अंदाजपत्रकासह पंचायत समित्यांचे अंदाजपत्रक, ग्रामीण पुरवठा देखभाल निधी तसेच जिल्हा परिषदेच्या घसारा निधीच्या अंदाजपत्रकासही मान्यता देण्यात आली. विकासाच्या दृष्टीने हे मोठं पाऊल आहे. या अंदाजपत्रकामुळे जिल्ह्यातील आरोग्य सुविधा, शिक्षणाचा स्तर, ग्रामीण भागातील पाणीपुरवठा आणि कृषी क्षेत्रात मोठी चालना मिळण्याची अपेक्षा आहे. तसेच महिला व बाल कल्याणासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आल्याने सामाजिक विकासालाही गती मिळणार आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.